पंडित साहेब नमस्ते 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 बाबा तुम्ही बाकी सांगा आता सध्याच्या मी निघालोय हो माझी मग अडचण नाही आणि आमचा हौसला वाढलेला आहे आमचा आत्मविश्वास अगदी अधिक बुलंद झालेला आहे कारण का मी प्रशिक्षणार्थ्यांना कुठेही भडकवण्याचं काम केलेलं नसताना मी प्रशिक्षणार्थ्यांना शांततेच आवाहन करत होतो पण विनाकारण पोलीस प्रशासनानं कारण या ठिकाणी ते प्रेशर क्रिएट केलं आणि उगीच विरोध केला कारण गेटच्या बाहेर तर आपण कुणी जाऊ शकलो नसतो कंपाऊंड कंपाऊंड आहे आणि त्यांनी मध्ये जसं आपण आझाद मैदानावर आक्रमक व्हायचो तसं आक्रमक झालतो किती आक्रमक झालं तर काय गेट तोडून जाणार होतो पण ह्यानी कारण नसताना पोलिसांनी काय केलं ते काठ्याला रोखण्याचा प्रयत्न कर म्हणजे स्टंट उलट त्यांनी स्टंट त्यांनी केला आणि तो स्टंट त्यांच्या मुळावर आला त्याच्यामुळं या आंदोलनातून अधिक मला आनंद ह्या गोष्टीचा वाटला मी सगळ्याला शांततेचं आवाहन करत असताना या ठिकाणच्या प्रशिक्षणार्थ्यामध्ये लढण्याची जी जिद्द मला पाहायला मिळाली आणि असे शेकडो प्रशिक्षणार्थी आर्या ची लढाई करायला तयार आहेत त्याच्यामुळे आपण जिंकायला सैनिक जे जीवाचे लागतात ना ते सैनिक आज आपल्याला बघायला मिळाले त्यामुळं उर्वरित यशवंत स्टेडियम वरच्या प्रशिक्षणार्थ्यांना तुम्ही सांगा की अजिबात आमची काळजी करू नका चहा पाणी बिस्किट आम्ही आणलेले चिवडे सगळे बसून छान खाल्लेले आहेत पाण्याची शुद्ध पाण्याची व्यवस्था आहे आणि एक कोटी रुपये खर्चून केलेलं खुलं कारागृह त्या खुल्या कारागृहामध्ये एकही आरोपी आला नव्हता <laughs> तो आरोपी म्हणजे सार्थक झाला म्हणलं इथल्या अधिकारी मी तुम्हाला सांगू का तुमच्यावरती कुठलाही गुन्हा होणार नाही त्यात काय धोक्यात बी घेऊ नका पण आता गुन्हा होणारच नाही आणि दुसरी गोष्ट की आता सध्याच्या घडला मी मीडियाचा खूप मनासून आभार व्यक्त करतो की क्विक ऍक्शन घेऊन त्या ठिकाणची त्याबद्दल सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि हे आंदोलन अजून तीव्र करण्यासाठी मी तथे येतो नाही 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 तुम्ही आता आवाहन करा आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रशिक्षणार्थी नागपूरकडे चॅनलवरती गेलो गुरुजी चॅनलवरती गेलो मी निघाले म्हणून सांगितलं सर यास वेलकम बाबा या मी येतोय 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 भक्तीचा मी जर तिथं असतो साहेब मी तिथं असतो तर दंगा झाला नसता मी नसल्यामुळे मी मीडिया बाहेरून कव्हर केली साहेब मी पूर्ण वेळ मला मॅन्ड पूर्ण वेळाला भेटलं दोघ एका ठिकाणी जर असतो ना आपण काय तर हे झालं नसतं ते आज शक्य झाले धन्यवाद खूप आभारे येतोय सर मी वेलकम वेलकम